नमस्कार मित्रांनो, रॉयल शेतकरी सुमित जैन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बघूया आपण शेततळ्याचे दबाईविषयी माहिती. तर पहिले तर आपण या भिंतीवर स्प्रिंकलर लावून पाणी मारून घेतलेलं आहे चार तास. ज्याच्यामध्ये आता स्प्रिंकलर चालू आहे, स्पष्टपणे दिसत नाही आहे. एक एक साईडने आपण आठ आठ नऊ जल लावून चार चार तास हे स्प्रिंकलर चालवलेलं आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण भिंती भिजून ते थोडे खाली दाबले जाईल. त्याच्यानंतर आपण जे दबाई करणार आले होते त्यावेळेस आपण पूर्णची पूर्ण भिंतीवर जे कुठं दगड कुठं खड्डे पडले होते ते दताळ्याच्या साहाय्याने लेवल केलेले आणि त्याच्यानंतर आपली आता अशी दबाई चालू आहे. ही पूर्ण भिंत झालेली आहे, ही बाकी उर्वरित भिंती त्याच्यावर आपलं हे चालू आहे. हे अशा प्रकारे आमचा मुलगा करत आहे. खरं तर मुलांनी करायला नाही पाहिजे, पण त्याचा हट्ट आहे म्हणून आम्ही त्याला करून देतो आहे थोडंसं बसल्यामुळे. हे अशा प्रकारे आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे लोलर आहे खाली सोडल्या जात आहे. त्याला वायर रोप आहे, वायर रोपच्या साहाय्याने ते पुढं असं ओढल्या जात आहे. असे छानपैकी दबाई करून देते. हे आपलं चोवीस बाय चोवीसचं चार मीटर दोन मीटर खोली, दोन मीटर जमीनपासून वरती आपल्याला हाईट पंचवीस फूट मिळालेली. बघू शकता आपण हे ट्रॅक्टरच्या साहाय्याने अशा दमाने लोलरवर चालतंय. ज्याला एक भिंतीवर चाक बसवलेलं असतंय, जे ट्रॅक्टरला मागे गिअरबॉक्स फिटिंग करून अशा प्रकारे दबाई करून देतात. अशी प्लेन भिंत होती एकदम. हे केल्याने आपले जे पन्नी, ज्याला काही लोक पन्नी म्हणतात, काही कागद म्हणतात, ह्याची लाईफ वाढते. कारण की याच्यात कुठला दगड, कुठली चिप हे आपली गारगोट हे जर राहिली असली तर ही ह्याच्या साहाय्याने पूर्ण आत भिंतीमध्ये प्रेस होते आणि याला आपल्याला एक चिकनाट मिळते भिंतीला. त्याच्यामुळं आपली जी पन्नी याची लाईफ वाढणार आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण चारी साईडने चारी भिंत दाबून घेतलेले आहे, त्याच्यामुळं आपली पन्नी ही जी आहे ती एकदम चांगल्या प्रकारे बसणार आहे. आता आपण याला पन्नी टाकायला मोकळे. आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जे कुंपण त्याला किती खर्च आला, आतापर्यंत आपण शेततळ्याविषयी बरेचसे व्हिडिओ टाकले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.